नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ इरेग्युलर येण्यासाठी मी तुमची सगळ्यांची खूप खूप मनापासून माफी मागते. मागच्या व्हिडिओमध्ये मी जॉब संबंधित एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की जर समजा तुम्हाला जॉब करायची असेल तर तुमच्या मनातली भीती कशी दूर करायची. आणि मी हे पण सांगितलं होतं की तुमचे इतर काही प्रश्न असले तुम्ही मला कमेंट करून सांगा, ज्याच्या संबंधित मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर मला अशा काही कमेंट्स आल्या, खूप जास्त नाही पण काही अशा कमेंट्स आल्या. तर त्याच्यामध्ये त्यांनी असा प्रश्न विचारला होता की जर समजा खूप वर्षाचा गॅप पडला असेल तर काय करायचं, किंवा त्यांचं 30+ झालेलं आहे आणि त्यांना B.Ed किंवा D.Ed करायचं, किंवा B.Ed आणि D.Edमधून बेस्ट ऑप्शन कोणता आहे तो. त्याचसोबत इंटरव्ह्यूची भीती मनातून कशी दूर करायची, किंवा जर आपलं कम्युनिकेशन स्किल जर आपल्याला इम्प्रूव्ह करायचं असेल, जर इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिकवायचं असेल आणि आपलं जर बॅकग्राऊंड मराठी मीडियममधून असेल तर ते इम्प्रूव्ह कसं करायचं, तर या संदर्भातला व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ज्या माझ्या मैत्रिणी आधीपासूनच शिक्षिका आहेत, तुमचेसुद्धा याबाबत काय दृष्टिकोन आहेत ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा, ज्याचा फायदा मला आणि आपल्या इतर मैत्रिणींनासुद्धा होईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. टीचिंग जॉब म्हटल्यानंतर आपलं कम्युनिकेशन स्किल चांगलं असणं गरजेचं आहे. आपण ज्या कोणत्याही माध्यमामध्ये शिकवणार आहोत त्या माध्यमाच्या भाषेवरती आपलं प्रभुत्व असणं गरजेचं आहे. आता जर समजा तुम्ही ठरवलं असेल की मराठी मीडियममध्ये शिकवायचं असेल तर ती आपली मातृभाषा असल्यामुळे साहजिकच आहे त्या भाषेवरती आपलं प्रभुत्व असतं आणि आपण खूप इझिली कम्युनिकेट करू शकतो. पण जर समजा तुमचं शालेय शिक्षण मराठी मीडियममधून झालं असेल आणि तुमच्यासुद्धा मनामध्ये म्हणजे माझ्यासारखेच प्रश्न निर्माण झाले असेल, जसं की आता मी B.Ed केलं होतं तर आमच्या इथे अशा मराठी मीडियम शाळा नाही आहेत, ज्या आहेत त्या सगळ्या एडेड आहेत आणि जिथे ऑलरेडी म्हणजे टीचर्स आहेत. आणि आता हे तुम्हालासुद्धा माहिती आहेत की मराठी मीडियम शाळा किंवा जे एडेड शाळा आहेत ते हळूहळू बंद पडत चाललेले आहेत. त्याच्यामुळे तिथे जे नवीन भरती तर होतच नाही आहे आणि जे शिक्षक भरती होते ते पण कोणत्या जे सरप्लस म्हणजे दुसऱ्या ज्या शाळेमधल्या जे शिक्षिका आहेत त्यांची शाळा बंद झालेली आहे तर तिकडच्या ज्या शिक्षिका आहेत ते या शाळांमध्ये घेतल्या जातात. त्याच्यामुळे मराठी मीडियमचा ऑप्शन नव्हता. दुसरा जो ऑप्शन आहे तो एक आणि एक तो म्हणजे इंग्लिश मीडियमचा. तर जर समजा तुमचं शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे आणि मराठी मीडियमच्या शाळेमध्ये शिकवण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि इंग्लिश मीडियम हेच जर एक ऑप्शन असेल तर साहजिकच आहे तुम्हाला तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह करणं खूप गरजेचं आहे. आता मला प्रश्न विचारतात की तुझं मीडियम मराठी असूनसुद्धा तू इंग्लिश मीडियम शाळेमध्ये कशी शिकवते? तर शाळेमध्ये असताना इंग्लिश हा माझा फेवरेट सब्जेक्ट होता आणि माझं थेरॉटिकल नॉलेज खूप चांगलं होतं, म्हणजे जे इंग्लिशचं जे ग्रामर असतं ना ते माझं खूप चांगलं असतं. पण कधी कधी असतं ना की नुसतं आपल्याला थेरॉटिकल नॉलेज असून फायदा नाही, आपण कम्युनिकेट करता येणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आपण जे शब्द उच्चारतो त्याचं शब्दाचं जे उच्चार जे आहे ते व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर 10thनंतर सायन्स फील्ड म्हटल्यानंतर ती तर इंग्लिश मीडियममधून असते, तर एक मनामध्ये भीतीसुद्धा असते की आपण इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुलांच्यासोबत कम्युनिकेट करताना जर आपल्याकडून काही मिस्टेक झाली तर आणि आपल्यावरती जर कोण हसलं तर ती पण एक मनामध्ये भीती असते. म्हणून मी काय केलं, माझं इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यावरती मी जास्त भर दिला. मग आता ते जर तुम्हाला करायचं असलं तुम्ही कशा पद्धतीने करू शकता? पहिली गोष्ट म्हणजे की इंग्लिशमधले जे बुक्स असतात ना ते तुम्ही जास्तीत जास्त वाचण्याचा प्रयत्न करा.
जे सिम्पल लँग्वेजमध्ये असतात, जसं की तुम्ही सुधा मूर्ती यांचे तुम्ही जे लिहिलेले पुस्तक आहे ते तुम्ही वाचू शकता, कारण त्याच्यामधले जे इंग्लिश आहे ना ते खूप बेसिक आहे आणि खूप इझिली आपल्याला ते कळतं. एखादा नवीन शब्द जर तुमच्या कानावरती पडला तर त्या शब्दाचा उच्चार कसा आहे, आणि आता तर ते खूप इझी आहे कारण गुगल डिक्शनरी वगैरे आहे किंवा गुगलवरती प्रोनाऊन्सिएशनसुद्धा व्यवस्थित आपल्याला सांगितलं जातं की कोणत्या शब्दाचा उच्चार कसा करायला पाहिजे. मग तसं जर एखादा शब्द तुमच्या कानावर पडला तर त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता यूट्यूबवर तसे भरपूर चॅनल आहेत जे आपल्याला बेसिक इंग्लिश शिकवतात, ज्यामध्ये आपण रोजच्या वापरामध्ये कोणते जे वाक्य आहेत जे आपण बोलली पाहिजेत ते जर समजा तुम्ही वाक्य सुरुवातीला 5 मग त्याच्यानंतर 10 असं जर तुम्ही वाढवत वाढवत गेले तर तुम्हाला ते खूप इझी पडेल म्हणजे इंग्लिशमधून कम्युनिकेट करायला. टेन्सेस येणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आपण जे वाक्य बोलतो ते कोणत्या काळामध्ये आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त भर द्या, त्या संदर्भातले व्हिडिओ बघा किंवा त्या संदर्भातली पुस्तकं वाचा. आणि जर समजा तुमचं इंग्लिश बऱ्यापैकी चांगलं आहे, तुम्हाला समोरच्या व्यक्तीने काय बोललं आहे ते तुम्हाला कळतं आणि तुम्हालासुद्धा कॉन्फिडन्स आहे का मी बोलू शकते, फक्त माझ्यासमोर कोणता तरी एखादा व्यक्ती पाहिजे ज्याच्यासोबत मी कम्युनिकेट करू शकते. कारण मला एक गोष्ट कळून चुकलेली आहे की इंग्लिश ही अशी भाषा आहे की जेवढा तुम्ही त्याचा सराव कराल, इनफॅक्ट कोणतीही भाषा जितका तुम्ही त्याचा सराव कराल तितकी ती आपल्या तोंडी बसते आणि आपली जीभ आपोआप आपल्याला असं म्हणजे विचारसुद्धा करावा लागत नाही बोलताना. जसं की आता मला सुरुवातीला वाटलेलं होतं की मला बोलता येईल की नाही इंग्लिशमधून, पण आता मला कळलेलं आहे की आपण जर रेग्युलरली त्या भाषेची जर प्रॅक्टिस केली, सतत ते शब्द जेव्हा आपल्या कानावरती पडतात, जसं की आता आपण शाळेमध्ये वगैरे शिकवायला जातो तर सुरुवातीला आपल्याला भीती वाटते, पण तुम्हाला एक खरं सांगू मी, असं जरुरी नाही आहे की तुम्ही इंग्लिश मिडियम शाळेमध्ये जातात तेव्हा तिकडे असणारे सगळे जे शिक्षिका आहेत त्यांचं जे इंग्लिश आहे ती एवढी फ्लुएंट आहे. तुम्हाला अशाही भरपूर शिक्षिका मिळतील जे इंग्लिश मिडियम शाळेमधून आहेत पण त्यांची फ्लुएन्सी तितकी चांगली नाही. मग तुमच्या मनामध्ये जर तसा न्यूनगंड असेल ना तर तो पहिली गोष्ट म्हणजे दूर करा. आणि गोष्ट जी आहे ती प्रयत्न केल्याशिवाय मिळत नाही. तुम्ही आज जर फक्त पुस्तक वाचलं, परत त्याच्यानंतर तुम्ही आठवड्याभराचा महिन्याभराचा गॅप केला आणि नंतर विचार केला चला परत मला असं करायचं, तसं नाही. तुम्हाला सातत्याने प्रयत्न करावे लागतीलच आणि तुम्हालासुद्धा वाटेल की प्रयत्न केल्यानंतर इंग्लिश ही खूप सोपी भाषा आहे. म्हणून जर समजा तुम्हाला इंग्लिश जर तुमचं इम्प्रूव्ह करायचं असेल तर त्यासंबंधित व्हिडिओ वगैरेसुद्धा तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होईल. आणि मेन म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगते की स्वतःवरती विश्वास ठेवा. समोरचा व्यक्ती करू शकतो तर तुम्हीसुद्धा करू शकता, तुमच्यामध्ये सुद्धा कॅपेबिलिटीज असतील तेवढ्या, फक्त तुमच्या मनातली जी भीती आहे ना ती तुम्ही दूर करा. दुसरा प्रश्न आहे की आपल्या मनातली जी इंटरव्ह्यूची जी भीती आहे ती कशी दूर करायची. तर बघा, माझं तर म्हणणं हे आहे की आपण इंटरव्ह्यू द्यायला जाताना तर प्रामाणिक राहा, जे आहे ना तेच तुम्ही दाखवा. आपण खूप जास्त जेव्हा मोठेपणा दाखवायला जातो ना तिकडेच आपण फसतो. आपण मोठेपणा किंवा जेव्हा आपण आपण जे नाही आहोत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आपल्याला काही गोष्टी खोटं बोलाव्या लागतील. कधी कधी आपल्याला चेहऱ्याचे एक्सप्रेशनसुद्धा आपले बदलतात. तर जे खरं आहे ना ते सांगा. आता माझ्या भरपूर ज्या मैत्रिणी आहेत ना, त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या करिअरमध्ये खूप गॅप पडलेला आहे. म्हणजे आधी त्या शिकवायच्या पण त्याच्यानंतर मग गॅप पडलेला आहे. किंवा काहींचं असं सुद्धा आहे की शिक्षण झालेलं आहे पण त्यांनी कधी जॉबसाठी अप्लाय केला नव्हतं, जसं माझ्या बाबतीमध्ये झालं होतं. मी फक्त ट्युशन्सच घेत होते. मग त्याचं रिझन काही असू शकतात, खूप काही त्याची कारण असू शकतात. मग इंटरव्ह्यूला जाताना इंटरव्ह्यूवर प्रश्न पहिला तुम्हाला तोच विचारेल की तुमच्या करिअरमध्ये एवढा गॅप का पडलेला आहे किंवा तुम्ही कधी ट्राय केलं, म्हणजे जॉबसाठी कधी अप्लाय का नाही केलं. तर त्याचं खरं जे काही रिझन असेल ना ते तुम्ही सांगू शकता. तुम्ही सांगू शकता की तुमचं लग्न झालं, त्याच्यानंतर घराच्या जबाबदाऱ्या किंवा मुलं, त्यामुळे या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला वेळच मिळाला नाही. पण तुम्ही आता कॅपेबल आहेत आणि तुम्ही स्वतःला तेवढं इम्प्रूव्ह केलेलं आहेत की तुम्ही शाळेमध्ये शिकवू शकता. आता मला ट्युशनचा खूप फायदा झाला, कारण माझं शिक्षण सुरू असतानाच मी ट्युशन घेणं स्टार्ट केलं होतं. त्यामुळे मला सब्जेक्टचं नॉलेज एकदम व्यवस्थित होतं. इनफॅक्ट मला सगळ्या सब्जेक्टचं नॉलेज होतं, त्याच्यामुळे मला ते खूप सोपं पडलं. मग जर समजा तुम्ही विचार करणार असतील का तुम्हाला शाळेत शिकवायचं आहे पण तुम्ही ट्युशन वगैरे घेत नाही आहेत, तर सर्वात आधी तुम्ही जे सब्जेक्ट नॉलेज आहे ना ते गेन करण्याचा प्रयत्न करा. तुमचा जो कोणताही विषय असेल, गणित असेल, सायन्स असेल, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, तर आधी तो जे सिलेबस आहे ना, जसं की आता तुमचं B.Ed झालेलं आहे, तर B.Ed म्हटल्यानंतर आपल्याला सेकंडरी वर्ग शिकवायला येतात, म्हणजे 5वी ते 10वीपर्यंत. स्टार्टिंगला कदाचित तुम्हाला 10वीचा वर्ग देणार नाही, 9वी 10वीचा, पण जे सुरुवातीचे जे वर्ग आहेत ना त्यांचे टेक्स्टबुक जे असतील ना ते तुम्ही वाचा आणि बघा तुम्हाला सब्जेक्ट नॉलेज आहे का नाही. आधी त्याचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करू शकता. आणि इंटरव्ह्यू देताना कॉन्फिडेंट राहा आणि जी खरी खरी जी उत्तरं आहेत तर तीच द्या, कारण आपण जेव्हा चुकीचं उत्तर खूप बढाया जेव्हा आपण मारायला जातो ना तेव्हा कुठेतरी आपण फसतो. त्याच्यामुळे प्रामाणिक राहा. इंटरव्ह्यूला जे बेसिक प्रश्न कोणते विचारले जातात त्यासंबंधितसुद्धा खूप सारे व्हिडिओज आहेत. तुम्ही जर यूट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ मिळतील. कारण मी पण जेव्हा इंटरव्ह्यू द्यायला गेले होते त्यावेळेस मी असेच खूप सारे व्हिडिओज पाहिले होते आणि स्वतःला प्रिपेअर केलं होतं, कारण त्या टायमाला माझ्यासुद्धा मनामध्ये खूप धाकधूक होती. पण एकदा देऊन झाल्यानंतर आपल्याला काहीच असं वाटत नाही. तुम्ही सर्च करा कोणत्या कोणत्या शाळेमध्ये तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वेकन्सीज आहेत आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचा CV देऊ शकता. आणि CV जो आहे ना तो तुमचा तो जास्त अट्रॅक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करा. त्या संदर्भामध्ये सुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत. मला असं वाटतं की यूट्यूबचा जर वापर तुम्ही योग्य पद्धतीने केला ना तर तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. मी सुद्धा यूट्यूबच्याच मदतीने या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. जर तुमच्याकडे कोणता म्हणजे सोर्स नाही आहे, म्हणजे तुम्ही कोणाला विचारू नाही शकत की कसं काय करायचं, तर तुम्ही यूट्यूबवरती ही सर्व माहिती गोळा करू शकतात. तिसरा प्रश्न आहे की म्हणजे B.Ed तुमचं जे एज आहे ते 30+ आहे आणि तुम्हाला B.Ed करायचं आहे किंवा D.Ed करायचं आहे तर करू शकता का?
तर हो, नक्की करू शकता, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. पण मला असं वाटतं की D.Ed.पेक्षा B.Ed केलेलं कधीही उत्तम आहे. तुम्हाला जर समजा जे नॉर्मल B.Ed स्कूलमध्ये म्हणजे B.Ed.चे जे कॉलेजेस असतात तिकडे जर तुम्हाला रेग्युलरली जाता येत नसेल तर तुम्ही बाहेरूनसुद्धा देऊ शकतात. कारण माझ्यासुद्धा स्कूलमध्ये अशा भरपूर टीचर्स आहेत ज्यांनी D.Ed केलेलं आहे, पण आता ते B.Ed करतात, कारण D.Ed.ची तितकी काही म्हणजे असं मागणी नाही आहे. कारण मला असं वाटतं की CBSE स्कूलमध्ये सुद्धा जरी प्रायमरी सेक्शनला शिकवायचं असेल तरी मला असं वाटतं की B.Ed टीचर्सच त्यांना हवे असतात. त्याच्यामुळे B.Ed जर केलं ना तर ते बेस्ट आहे D.Ed.पेक्षा. कारण मी अशा भरपूर माझ्यासुद्धा स्कूलमध्ये टीचर्स बघितले की ज्यांनी D.Ed केलेलं आहेत त्या स्कूलमध्ये जॉब करतात, पण आता ते B.Ed.चे एक्झाम देतात. मी जेव्हा B.Ed केलेलं तेव्हा B.Ed मला असं वाटते फक्त 9 ते 10 महिन्याचाच होता, पण आता B.Ed.चा जो कोर्स आहे तो 2 वर्षाचा झालेला आहे. मग जर समजा तुम्हाला करायचं असेल तर खूप जास्त उशीर करू नका, तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मला गव्हर्नमेंट जॉबचं म्हणायला गेलं तर मला त्याबद्दल खूप जास्त नॉलेज नाही आहे, कारण त्या गोष्टीचा मी विचार केलाच नव्हता. म्हणजे मी असं विचार केला होता की जवळपास जर शाळा असेल तर तिकडे मी अप्लाय करेल, मग ती गव्हर्नमेंट स्कूल असेल नसेल तरी काही फरक पडत नाही. जर समजा तुम्हाला गव्हर्नमेंट दुसरीकडे म्हणजे तुमचं ट्रॅव्हल करणं जर पॉसिबल असेल, जसं की मुंबईला वगैरे भरपूर अशा शाळा आहेत जे एडेड आहे, जिथे रिक्रुटमेंट वगैरे होतात, तर तुम्ही जर तसा विचार करत असेल तर त्या संदर्भामध्ये तुम्ही माहिती गोळा करू शकता, ज्यामध्ये ती TETची वगैरे जी परीक्षा आहे ती दिली जाते. मला त्या संदर्भात खूप जास्त नॉलेज नाही. मला असे सुद्धा प्रश्न येतात की मी TETची एक्झाम दिली आहे का, तर नाही दिली, मी फक्त B.Ed केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग डायरेक्टली मी जॉबसाठी अप्लाय केला होता. तर I hope या व्हिडिओमधून दिलेली माहिती तुम्हाला थोडी तरी युजफुल ठरली असेल. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मी कमेंटच्या मार्फतच त्यांचं उत्तर द्यायला प्रयत्न करेल, कारण मला माहिती आहे की व्हिडिओमध्ये खूप जास्त गॅप पडत चाललेला आहे. तर चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.